नमस्कार, मी देवीदास श्रावण चौधरी, कॅडेट संकल्प देवीदास चौधरी यांचं फादर. डीसीएबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे डीसीएने संकल्पसाठी खूप जास्ती मेहनत घेतली आणि NDA एक्झाममध्ये रिटर्नमध्ये तो रिटर्न क्रॅक केलेली आहे आणि डीसीएने आश्वासन पण दिलेले आहेत की SSBसाठी आम्ही पूर्ण तयारी करून घेतो आहेत. आता सध्या ते कोचिंगसाठी पुण्याला पाठवत आहेत.
नमस्कार, मी डीसीएचे खूप आभारी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने आणि माझा मुलगा संकल्प याच्या अथक परिश्रमामुळे त्याने रिटर्न एक्झाम पास केली. डीसीएबद्दल सांगेल की त्याला HOD sir, director sir व कर्नल सर यांचे सहकार्य मिळाले. आधी डीसीएबद्दल सांगेल की ते आपल्या कॅडेटसाठी खूपच फॅसिलिटी उपलब्ध करून देतात. जर विद्यार्थ्यांनी ठरवलं आणि मेहनत घेतली तर ते रिटर्न एक्झाम डीसीएच्या सहाय्याने क्रॅक करू शकतात. ते एवढे फॅसिलिटी उपलब्ध करून देतात की मुलांना दुसरे कुठे अन्य क्लासेसची अपेक्षा करायची गरज नाही. संकल्पबद्दल सांगेल की तो खूप शिस्तप्रिय, रिस्पेक्टिव्ह, जिद्दी आणि मेहनती आहे. तो मागच्या कार्यक्रमाच्या वेळेस बोलला होता की आई, तुला जिजाऊ माता पुरस्कार मिळवून देईल आणि त्याने ते करून दाखवले. मला त्याचा खूप अभिमान आहे. असेच त्याने SSBसुद्धा क्रॅक करून दाखवावे एवढीच आशा बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.